श्रीकृष्ण आणि शिवराय यांच्यामध्ये काय साम्य आहे?
छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा जर आपण इतिहास बघितला तर खूप लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज जर आपण बघितलं की ते शहाजी राजांचे सुपुत्र आहेत आणि राजकारणातून त्यांना पक्क करण्यासाठी किंवा राजकीय दृष्टिकोनातून त्यांना प्रबळ करण्यासाठी आपण कायम एका गोष्टीचं दर्शन घेतलं पाहिजे की जे ते असं आहे की छत्रपती श्री शिवाजी महाराजांना भगवान श्रीकृष्णांच्या वेगळ्या वेगळ्या नीती शिकवलेल्या आहेत आणि त्या ह्या दृष्टिकोनातून शिकवलेल्या आहेत की तुम्ही तसं राजकारण हाताळताल. म्हणून ज्यावेळेस आपण भगवान श्रीकृष्णांचा इतिहास वाचतो आणि तो इतिहास हा राष्ट्राला प्रबळ करणार आहे. सर्वप्रथम असं आपण दर्शन लक्षात घेतलं पाहिजे की भगवान श्रीकृष्ण हे हजारो वर्षांनंतर आपण त्यांना देवालयात स्थापन केलेलं आहे, पण श्रीकृष्णांचं जीवन हे सर्वसामान्यांनी जर आत्मसात केलं तर ते इतका मोठा इतिहास घडवू शकतात, पराक्रम करू शकतात, राष्ट्राची सर्वोत्तम सेवा करू शकतात, धर्माची सेवा करू शकतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते साधलेलं आहे. त्यांच्या जीवनचरित्रामध्ये भगवान श्रीकृष्णांचं इतकं आत्मसीकरण शिवाजी महाराजांनी केलेलं आहे, इतकं त्यांनी स्वतःला तयार केलेलं आहे आणि त्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वसामान्य जनतेकडून असामान्य असा पराक्रम करून घेतला. त्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णांचा खूप मो मोठा वाटा आहे असं आपल्याला समजतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना श्रीकृष्णांच्या नीती ह्या केशव भट आणि गणेश भट यांच्याकडून शिकवण्यात आलेल्या आहेत. पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराज त्या नीती आत्मसात करतायत, युद्धकौशल्य शिकतायत. आणि मी म्हटलं ना की हजारो वर्षांनंतर भगवान श्रीकृष्ण आपल्यासाठी देव झालेले आहेत, पण श्रीकृष्णांचा इतिहासच मूळतः असा आहे की त्याच्यात सर्वसामान्य माणसाने जर तो आत्मसात केला तर त्याच्याकडून असामान्य असा पराक्रम घडवू शकतो, घडू शकतो. आणि शिवाजी महाराजांनी त्या कालखंडात ते ओळखलं आणि त्यांनी असामान्य असा इतिहास निर्माण केला. म्हणून आलेल्या प्रत्येक संकटाला तोड देताना छत्रपती शिवाजी महाराज खूप ताकदीने जे उत्तर देत आहेत त्याच्यामध्ये रामांची कर्मशील कृती आहे, त्याच्यामध्ये कृष्णाची कर्मशील कृती आहे. म्हणून इस्लामी सत्ताधीशांना बौद्धिक विळखा शिवाजी महाराज लावू शकले. आणि मी अजून थोडंसं विस्तृत बोलतो याच्यावरती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रथम कालखंड जो आहे, पहिला कालखंड जो आहे तो श्रीकृष्णांच्या जीवनचरित्रासोबत कुठेतरी मॅच होताना दिसतो. तो कसा होतो की भगवान श्रीकृष्णांनी वयाच्या आठव्या वर्षीपासून कंसाला मारायचं ठरवलं. का तर हा जो कंस आहे ह्या कंसाला मारण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी काही नीती आखलेल्या आहेत. कारण मगध त्या काळात कालखंडातलं मोठं राज्य आहे.
त्याचसोबत पांडवांचं जे महाभारताचं जे राज्य आहे ते मोठं राज्य आहे. तसंच त्या पद्धतीने कंसाला मारायला गेलेले श्रीकृष्ण हे आधीच कुठंतरी नियोजन करून ठेवतात की मगध त्यांच्यावरती आक्रमण करणार नाही, म्हणजे जरासंध त्यांच्यावरती आक्रमण करणार नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की आपल्या जवळच्या म्हणजे आपल्या वृष्णी वंशातल्या क्षत्रिय वंशातल्या सगळ्या बालमित्रांना एकत्र करायचं, त्यांच्या मनामध्ये धर्मप्रेम भरायचं, त्यांच्या मनामध्ये धर्माची जाणीव करून द्यायची. आणि हा जो दुष्ट कंस आहे त्यांनी धर्माची वाट तुडवलेली आहे, अधर्म सगळीकडे प्रस्थापित करतोय आणि पहिल्यापासून श्रीकृष्णांना मारण्याचा जो प्रयत्न करतोय, श्रीकृष्ण थेट त्याच्या नगरीत गेलेले आहेत, त्याला संपूर्ण त्याचा बिमोड केलेला आहे. चाणूर आणि अशा मोठ्या मोठ्या मल्लांसोबत कुस्ती खेळलेली आहे, त्यांचा सर्वनाश श्रीकृष्णांनी केलेला आहे. आणि त्या कंसाच्या छातीत गदेचा प्रहार करून, त्याचे केस पकडून, त्याची हनुवटी फोडून, त्याला ओढत ओढत त्या मल्लाच्या याच्यात आणून श्रीकृष्णांनी त्या कंसाचा वधच केलेला आहे. आणि असा पराक्रमी वध कंसाचा करून दाखवला आणि एक नीती स्थापना केली, धर्मसंस्थापनेला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तेच करतायत. आदिलशाहीवरती आक्रमण करताना आपला एक वकील मोगलांकडे पाठवतात आणि औरंगजेबाला विचारतात की तुझी परवानगी आहे का बाबा? आता फुकटचं मोठे पण कोणाला नकोय, तर ते औरंगजेब म्हणतो हा ठीक आहे परवानगी आहे. म्हणजे औरंगजेबाला असं वाटलं की खालच्या छोट्या छोट्या शायांसोबत लढणारे शिवाजी महाराज आपल्याला मात्र अनुकूल आहेत. आणि शिवाजी महाराजांनी काही कालखंड पुढे सरकल्यानंतर औरंगजेबावरती आक्रमण केलेलं आहे. म्हणजे ही गोष्ट आपल्याला लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराज काय ताकदीने काम करत असतील आणि ह्या सगळ्या आपल्या देवतांच्या नीती शिवाजी महाराज शिकलेत कुठंतरी. ते फक्त राम आणि श्रीकृष्णांचा अभिषेक करत नाही बसले, त्यांचं नामस्मरण करत नाही बसले, कृष्ण आहे तर बघून घेतील ह्या मानसिकतेचे शिवाजी महाराज नाही आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवान श्रीकृष्णांची संपूर्णपणे आपल्या कर्मामध्ये भगवान श्रीकृष्णांना रूपांतरित केलेले, त्यांच्या नामाचं त्यांच्या नामाचं रूपांतर पराक्रमात श्रीकृष्णांचं शिवाजी महाराजांनी केलेलं आहे आणि ते असे पराक्रम करताना आपल्याला दिसतं.